या ठिकाणी या योजनेचा लाभ लाभार्थी म्हणून या ठिकाणी लाभ घेता ही अत्यंत समाधानाची, आनंदाची बाब आहे.
जालना जिल्ह्यातील मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतील आठशे लाभार्थी प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी अयोध्येला रवाना.
मी माझा पक्ष शिवसेना
जालना जिल्ह्यातील मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतील आठशे लाभार्थी प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी अयोध्येला आज रवाना होत आहे.
नागरिकांचा ओपिनियन घ्या नंतर.
कुठल्याच प्रकारची व्यवस्था नाही या ठिकाणी.
यावेळी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर तसेच भाजप जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, मुकेश चव्हाण यांनी भाविकांना भेटून शुभेच्छा दिल्या.
तीस हजार रुपये सरकार खर्च करतो, कसं तीस हजार रुपये.
तसेच समाज कल्याण व प्रशासनामार्फत लाभार्थ्यांना ओळखपत्राचे वाटप करण्यात आले व पाणी आणि नाश्त्याची सुविधा करण्यात आली होती. शासनाकडून प्रत्येक लाभार्थ्याला तीस हजार रुपयेपर्यंत खर्च व आरोग्य सुविधा पुरवण्यात येणार आहे. त्यामुळे प्रत्येक लाभार्थ्याला दर्शन घेण्यासाठी उत्सुकता वाढत आहे. जय श्रीराम.
हो.
सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाली. आज माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत. ही योजना पुन्हा एकदा राज्यातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने पुढेही सुरू केलेली आहे. त्यामुळे मी माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय अजितदादा यांच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर परिस्थितीमुळे काही लोक मनात इच्छा असताना सुद्धा तीर्थयात्रेला जाऊ शकत नाही. तसल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन तीस हजार रुपये खर्च या ठिकाणी प्रत्येक नागरिकावरती या ठिकाणी करणार आहे. त्यामुळं ही फार महत्त्वाची, महत्त्वाकांक्षी आणि त्यांच्या मनाला एक दिलासा देणारी किंवा त्यांच्या भावना जपणारी योजना निश्चितपणे राज्यामधल्या प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी आवडू लागलेली आहे. त्यामुळं मी राज्य सरकारचं मनापासून अभिनंदन करतो आणि जाणारे सर्व भाविक आहेत या सर्व भाविकाला मनपूर्वक शुभेच्छा देत असताना आज रामनवमीचा पर्व आहे, अत्यंत पवित्र असं पर्व आहे. आणि या पर्वाच्या दिवशीच आपण या ठिकाणी.